नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सलग 4 वर्षांपासून परीक्षेत अव्वल निकाल देणाऱ्या साईराज टेस्ट सिरीजचे विद्यार्थी यंदाही सीबीएसई राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात येणाऱ्या परीक्षेतही अव्वल स्थानावर पोहोचलेत. 6 विद्यार्थ्यांनी 80%पेक्षा जास्त गुण मिळवल्याची माहिती साईराजचे संचालक प्राध्यापक राजेश पवार यांनी दिली आहे. सीबीएसई बोर्डाच्या 10वीच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये अथर्व सानप हा 95.60% गुण मिळवत टॉपर आलाय. आर्या करडे 95%, नील दासवाणी 87%, आर्या काळे 85%, नील वहाडणे 83%, अभिजित शिंगाडे 80% यांनी यश संपादन केलंय. विद्यार्थ्यांना प्राचार्य पवार, प्राचार्य अभिमन्यू वाघमारे, प्राचार्य जावेद सय्यद यांनी मार्गदर्शन केलंय.
वर्षी साईराज टेस्ट सिरीजमधून सलग चौथ्या वर्षी आपल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी नगर जिल्ह्यामधून टॉपर आलेले आहेत. याबद्दल सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुमच्या यशाच्या अशा वाटचालीसाठी, सुंदर वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वांना असेच यश मिळत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.